गेल्या वर्षभरापूर्वी सिन्नर तालुक्यातील रुग्णांच्या सेवेत रुजू झालेल्या डॉक्टर आव्हाड यांच्या स्पर्श हॉस्पिटलचा पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात रविवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. कोरोनासारख्या महाभयंकर आजारावेळी रुग्णांच्या सेवेत दाखल झालेल्या स्पर्श हॉस्पिटलने अगदी कमी वेळेत आपल्या सेवेच्या जोरावर सिन्नरकरांच्या मनावर अधिराज्य गाजवले असल्याने त्यांच्या पहिल्या वर्धापन दिनास असंख्य हितचिंतकांनी त्यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बालरोग तज्ज्ञ असलेले डॉक्टर योगेश आव्हाड, स्किन लेझर व हेअर तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर मनीषा आव्हाड, दातांच्या आजारावरील तज्ज्ञ डॉक्टर अंकुश आव्हाड, आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ असलेले रोहिणी आव्हाड यांनी गेल्या वर्षी 1 ऑगस्ट रोजी स्पर्श हॉस्पिटलची निर्मिती करून जनसेवेस सुरुवात केली होती. कोरोनासारख्या भयान परिस्थितीत देखील आपली रुग्णसेवा ही अविरत सुरू ठेवून अल्पावधीत त्यांनी स्वतःचे नाव लौकिक केले. त्यास 1 ऑगस्ट रोजी 1 वर्ष पूर्ण झाल्याने त्यांनी स्पर्श हॉस्पिटलचा पहिला वर्धापन दिन अगदी साध्या पद्धतीने साजरा केला. तरी देखील या सर्व डॉक्टर आव्हाड यांच्यावर प्रेम असणाऱ्या व्यक्तींनी त्यांच्या हॉस्पिटलला भेट देत त्यांच्या सुरू असलेल्या सेवेबाबत समाधान व्यक्त करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SCN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
सिन्नर नगरी आणि सिन्नर नगरीमध्ये भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पावनभूमीमध्ये डॉक्टर आव्हाड स्पर्श हॉस्पिटल यांचा पहिला वर्धापन दिन साजरा होतोय. ते दोघंही अतिशय हुशार आणि कुणालाही मदत करणारे डॉक्टर आहेत. सिन्नरमध्ये अशा डॉक्टरांची खरंच गरज होती आणि कोणीही बालरोग तज्ज्ञ, नवजात शिशु काही असलं किंवा डिलेवरी अगदी कमी खर्चात अगदी व्यवस्थितरित्या ते करतात. त्यांच्या दोन्ही पत्नी रोहिणी आणि मनीषा, डॉक्टर योगेश आव्हाड आणि डॉक्टर अंकुश आव्हाड यांच्या दोघांच्याही पत्नी डॉक्टर मनीषा आव्हाड आणि रोहिणी आव्हाड या दोघी पण अतिशय हुशार. एक दंतरोग तज्ज्ञ आहे आणि एक त्वचारोग तज्ज्ञ आहे, आयुर्वेद करते, पंचकर्म करते, अतिशय हुशार आणि गुणी मुली आहे. माझ्या मते अशा डॉक्टरांची सिन्नरला खूप गरज होती आणि बरेचसे डॉक्टरांकडनं आपल्याला सिन्नरमध्ये इथून मागे भरपूर चांगले प्रतिसाद मिळाले. पण तरुण तरुण पिढीचा आजच्या या सिन्नरकरांना फायदा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं यांचं हॉस्पिटल अतिशय सुसज्ज आणि सगळ्या सोयींनी असं हॉस्पिटल आहे. त्या दोघीही अतिशय मेहनतीने सगळी सेवा करतात, रुग्णांची सेवा करतात. डॉक्टर अगदी सगळ्या पद्धतीने पेशंटला मदत करतात. गरीब असो, काही कोणाचं बिल कमी असो, अगदी जसं दिलं तसं घेतात. त्यांची अटतट काही नसते. हीच सेवा सिन्नरकरांना खूप फायद्याची झाली आणि त्यांच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त मी सौ सुनीता वाळुंज, महिला दक्षता समिती सिन्नर पोलीस स्टेशन आणि मृत्युंजय दूत रस्ता सुरक्षा मृत्युंजय दूत अध्यक्ष सौ सुनीता वाळून यांना शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीस त्यांना भरपूर यश मिळो आणि उदंड आरोग्य आणि आयुष्य लाभो हीच माझ्याकडनं त्यांना सदिच्छा.
डॉक्टर आव्हाड यांच्या सिन्नरमध्ये असलेल्या स्पर्श हॉस्पिटलचा आज वर्धापन दिन. डॉक्टर आव्हाड यांच्या स्पर्श हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या पास्ते या ग्रामपंचायत वतीने तसेच सिन्नर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सरपंच खोपडी बुद्रुक आमचे मित्र डॉक्टर आव्हाड यांचे स्पर्श हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त खोपडी ग्रामपंचायतच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
1 ऑगस्ट रोजी डॉक्टर आव्हाड यांच्या स्पर्श हॉस्पिटल आम्हाला एक वर्ष पूर्ण झाले आहे. या एका मागील वर्षामध्ये आप्तेष्ट, नातेवाईक, पेशंट्स यांचा आम्हाला सिन्नरकरांचा उदंड प्रतिसाद मिळाला, उदंड प्रेम मिळाले, त्याबद्दल त्यांचे आभार. असाच प्रतिसाद आणि अशीच सेवा करण्याची संधी आम्हाला त्यांनी देत राहो ही इच्छा. आणि मागील एका वर्षामध्ये आमच्याकडे नवजात शिशु विभाग, अत्याधुनिक पिडियाट्रिक बेड्स, त्याच्यानंतर पंचकर्म सुविधा, दातांचा दवाखाना आणि स्किनमध्ये आपल्याला जसं बघायला मिळेल लेझर हेअर रिडक्शन आणि टॅटू रिमूव्हल या सगळ्या गोष्टी आम्ही मॉडिफाय केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आम्ही अजून अत्याधुनिक सुविधा आणलेल्या आहेत. त्याचा सर्व सिन्नरकरांनी लाभ घ्यावा आणि असंच प्रेम आम्हाला पुढे सुद्धा देत राहावं. परत एकदा सर्व सिन्नरकरांचं आम्हाला दिलेल्या उदंड प्रेमाबद्दल आभार. धन्यवाद.
दिनांक 1 ऑगस्ट 2020 रोजी आपण स्पर्श हॉस्पिटलची स्थापना सिन्नर येथे केली. सिन्नर येथील रुग्णांना दर्जेदार सेवा मिळावी यासाठी आपण स्पर्श हॉस्पिटलची स्थापना सिन्नर येथे केली. आज दिनांक 1 ऑगस्ट 2021 रोजी आपल्या या हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण होत आहे. या संपूर्ण प्रवासात सर्व रुग्ण, सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, सिन्नरमधील सर्व डॉक्टर वर्ग तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, वेळोवेळी मदत केली, आमच्याशी सहकार्य केलं. त्या सर्वांचे मी स्पर्श हॉस्पिटलच्या वतीने खूप खूप आभार मानतो. स्पर्श हॉस्पिटलचे रोपटे रुजवण्यात ज्या सर्वांनी आम्हाला मदत केली त्यांचे खूप खूप आभार मानतो. करोनाच्या काळात देखील आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही सेवा अखंडितपणे पूर्ण करू शकलो, अखंडितपणे चालू ठेवू शकलो, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. आता एक वर्ष पूर्ण झालं. यानंतर सुद्धा आपण सिन्नरकर नागरिकांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून अखंडित सेवा आणि दर्जेदार सेवा पुरवण्याचा आमचा मानस आहे. तरी सर्व सिन्नरकर नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावे, मदत करावी हीच सदिच्छा. आणि पुनश्च एकदा सिन्नरकर नागरिकांचे आभार व्यक्त करतो. त्यांच्या सहकार्याबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल खूप खूप आभार मानतो.